महिलांचा वर्डकंप जिंकल्यानंतर सांगली येथील युवा नेते वार्ड क्रमांक चौदामधील भावी नगरसेवक विज्ञानदादा माने व पृथ्वीराज भैया पवार यांच्याकडून मारुती चौकामध्ये पाचशे किलो जिलेबीचे वाटप करण्यात आले याप्रसंगी विजय साळुंके व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कालची महिला वर्ल्ड कप जी आपण भारतानं जिंकलेली आहे याबद्दल समस्त देशामध्ये आणि विशेषतः सांगलीमध्ये प्रचंड जल्लोष होत आहे काल रात्रीपासून बसणं नॉनस्टॉप फटाक्या ओढत आहेत मुलं मुली रस्त्यावरती उतरून जल्लोष करत आहेत ढोर वाजवत आहेत आज सांगलीच्या सर्वात प्रमुख असणाऱ्या मारुती चौकामध्ये आम्ही पाचशे किलो जिलेबी वाटलेली आहे त्याचबरोबर इथं ढोल वाजवून फटाक्या वाजवून उत्सव साजरा होत आहे आणि हे कंटिन्युअस सर्व भागातनं मुलं येत आहेत तरुण येत आहेत ज्येष्ठ लोक येत आहेत आणि या उत्सवामध्ये ह्या सामील होऊन ते आम्हाला शुभेच्छा देत आहेत भारतीय टीमला शुभेच्छा देत आहेत आम्ही सांगितलं होतं मॅचच्या आधी की शंभर टक्के नाही दोनशे टक्के विजय आपलाच असो आणि स्मृतीच्या कामगिरीवर सगळ्यांचं लक्ष राहून पडलं होतं कारण की कारणची कालची जी मॅच होती विकेट एवढी सोपी नव्हती तरी सुद्धा इंडियाने भला मोठा डोंगर तीनशे रनाचा केला आणि ज्या म्हणजे अशी वन साईड न होता एक जे कॅचेस पकडले जे फिल्डिंग केले अप्रतिम होती मुलींची त्यामुळं कर सांगलीकरकडून आम्ही आमच्या सर्व सांगलीकरांकडून भारतीय संघाला खूप खूप शुभेच्छा त्यानिमित्तानं आम्ही आज सकाळपासून पाचशे किलो जिलेबी वाटप ठेवलेलं आहे त्यामुळे जिलेबी वाटपाचा कार्यक्रम आम्ही पृथ्वीराज भैया पवार मारुत चौकामध्ये आम्ही इथं ता पूर्ण ताकदीनं आम्ही करतोय दिवसभर हा उपक्रम आमचा चालू राहणार आहे आणि वर्ल्ड कप जिंकल्याबद्दल सांगली जिल्ह्याकडून सांगलीकरांकडून सर्व इंडियन क्रिकेट टीमच्या मुलींना हार्दिक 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 शुभेच्छा आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका